ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत हे शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर असून लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या बैठका जोरदार सुरू आहेत शिर्डीमध्ये सोळा मार्चला इंडिया आघाडीचा मेळावा होणार असून या पार्श्वभूमीवर राऊतांनी दौरा केला इंडिया आघाडीच्या युथ विंगच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं सोळा मार्चला शिर्डी लोकसभा मतदारसंघात युवा सिचा मेळावा होत असून शिर्डी लोकसभेची जागा ठाकरे गटाकडं आली आहे फक्त जाहीर करणं बाकी असल्याचं खासदार विनायक राऊत म्हणाले याचबरोबर शिर्डीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये तिढा नाही भाजप गद्दार गट अजित पवार गट जसे एकमेकांच्या उरावर बसले तसे इंडिया आघाडीमध्ये नाहीये कुठल्याही परिस्थितीत भाजपनी गद्दार गटाला गाडायचं आणि इंडिया आघाडीचे उमेदवार निवडून आणायचे हा निर्धार आम्ही सर्वांनी केल्याचं त्यांनी सांगत इंडिया आघाडीची यादी जाहीर करण्याची आवश्यकता नाही ज्या उमेदवारांना शब्द दिलाय त्यांनी कामाला सुरुवात केल्याचं सांगितलं आचारसंहिता लागत नाही ही समस्या आहे वा अमृत महोत्सव साजरा करत असताना निवडणूक आयोग व्हेंटिलेटरवर असून हे दुर्दैव असल्याची टीका त्यांनी केंद्र सरकारवर केली जोपर्यंत निवडणूक आयोग येत नाही तोपर्यंत आचारसंहिता लागणार नाही निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार नाही मग उमेदवार जाहीर करण्यात अर्थ काय असंही त्यांनी म्हटलं रत्नागिरी सिंधुदुर्ग शिर्डी लोकसभा मतदारसंघाबरोबरच नगरदक्षिणेत देखील महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येईल भाजपचा नाही असा आशावाद त्यांनी व्यक्त केला सिंधुदुर्ग मतदारसंघात ज्यांना नाचायचे त्यांनी नाचू द्या आमच्या कोकणात शिमगा खूप मोठा असतो अडीच लाखांच्या फरकानं त्यांना आपटायचं आहे हे गृहीत धरून महायुतीच्या उमेदवारांना नाचायला यावं असं त्यांनी म्हटलं भारतीय जनता पक्षाची आजपर्यंतची कार्यप्रणाली वापरा आणि फेकून द्या गद्दार गट आणि अजित पवार गटाचं विसर्जन लवकरच महासागरामध्ये होईल असंही त्यांनी म्हटलं राज्यातील बौद्ध समाजाचा विश्वास उद्धव ठाकरे शरद पवार आणि राहुल गांधी यांच्यावर देखील आहे नोटाचा ते वापर करणार नाही कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान एकाधिकारशाही चालवणारे पंतप्रधान ज्या पद्धतीनं गुंडाळून आणि मोडतोड करून टाकताय दुर्दैवानं मोदींनी चारसो पार केला तर पुढचं प्रजासत्ताक दिन साजरा होईल की नाही यात शंका असल्याचा आरोप त्यांनी केला तसेच बौद्ध समाज हा जागृत आणि विचार करून तो आघाडीलाच मतदान करेल असंही त्यांनी म्हटलं मनोज जरांगे आणि मराठा समाजाने न्याय हक्कासाठी आंदोलन सुरु केले मराठा आंदोलन सध्याच्या शिंदे सरकारनं खिशात घालायचा आणि गुंढाळायचा जो प्रयत्न केला आहे जरांगे पाटलांना फसवण्याचा त्यांनी प्रयत्न केला मात्र मराठा समाज वेळीत सावध झाला असून ओबीसी समाजाला सुद्धा कळून चुकल आपल्या आरक्षणाचे मारेकरी कोण असतील तर ते शिंदे आणि फडणवीस आहेत हे मराठा समाजाला माहिती पडलंय अशी माहितीवर त्यांनी सडकून टीका केली महाविकास आघाडीच्या ठिकाणी बैठक झालेली आहे मोठ्या दिसतोय काय बैठकीत ठरलेलं आहे आणि शिर्डी लोकसभेसंदर्भात उमेदवार ठरलाय का महाविकास तुम्ही इंडिया आघाडी विचारता की महाविकास आघाडी शिवसेना काँग्रेस एनसीपी आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एनसीपी शरद पवार साहेब आणि काँग्रेस आहेत ह्या पक्षाची इंडिया आघाडी झालेली आहे आणि इंडिया आघाडीची आज युवा सेनेच्या वतीने तिन्ही पक्षाची युथ विंग जे आहे त्यांच्या आज बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि येत्या सोळा फेब्रुवारी मार्चला या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जाहीर केलेलेच आहेत फक्त सामनामधून यायची आहे भाऊसाहेब वाकचौरे आणि इंडिया आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ही युवासेनेची वतीने युवा सैनिकांचा मेळाव्याचं आयोजन आज या बैठकीमध्ये केलं के जाईल त्यासाठी मुंबईवरून आमच्या उपनेत्या आणि युवासेनेच्या कोर कमिटीच्या कार्यकारी कमिटीमधल्या शीतल देवरुखकर आणि त्यांचे सर्व सहकारी आलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने उत्साहामध्ये ह्या बैठकांचं आयोजन होत आहे लोकसभेची जागा आली असं स्पष्ट नाही शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जागा उबाटण नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे आलेलीच आहे आणि उद्धवसाहेबांचा नुकताच दौरा झालेला आहे आणि या शिर्डीवासियांनी सुद्धा जे त्यांचं स्वागत केलेलं आहे हे महत्वाचं आहे म्हणजे शिर्डीच्या जागेवरून जो काँग्रेस आणि शिवसेनेचा जो तिढा होता तो सुटला असं म्हणायचं तिढा नाही आहे एक ठीक आहे वैचारिक मागणी म्हणजे लोकसभेच्या अधिकाधिक अधिक जागा आपल्या पक्षाला मिळाव्यात असं जर प्रत्येक पक्षाच्या नेत्यानं वाटलं तर त्याच्यामध्ये काही वावगं नाही आहे पण ते जसं आता भारतीय जनता पक्ष गद्दार गट आणि अजित पवार पवार गट हे ज्या पद्धतीने एकमेकाच्या उरावर बसलेले आहेत तशा पद्धतीचा प्रयोग इंडिया आघाडीमध्ये नाही आहे जे आहे ते समोपचाराने सलोख्याने आहे पण कोणत्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजप आणि गद्दार गटांना गाडायचं आणि इंडिया आघाडीचे उमेदवार निवडून आणायचे हा निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे भाजपाची दुसरी यादी जाहीर झाली आहे मात्र अजून इंडियाची कोणतीही नावाची घोषणा झालेली नाही आहे का उशीर केला जातो तसे काही आवश्यकता नाही आहे ज्या ज्या उमेदवारांना आम्ही प्रोजेक्ट केलेले आहेत त्यांना त्यांना त्या त्या पक्षाने गोहेड दिलेले आहे आचारसंहिता लागत नाही हे आधी पहिलं समस्या आपल्या देशासमोर दुर्दैव आहे की पंच्याहत्तर वर्षाचा अमृत महोत्सव आपण साजरा करतोय स्वातंत्र्याचा आणि अमृत महोत्सव वर्षामध्ये निवडणूक आयोगच व्हेंटिलेटरवर आहे ही दुर्दैव आहे त्यामुळे जोपर्यंत निवडणूक आयो, आयोग येत नाही तोपर्यंत देशाची आचारसंहिता लागणार नाही निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार नाही मग उमेदवार जाहीर करण्यामध्ये काय अर्थ आहे एकंदरीत भाजपचे जे तिकीट जाहीर झालेले आहेत त्यामुळे कुठेतरी आता परतीच्या वाटेला अनेक जण लागले खूप आहेत हातात घेता चर्चा आहे जशी मी सांगितलं की माझा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ शिर्डी लोकसभा मतदारसंघ तसंच नगर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आघाडीचाच उमेदवार येणार भाजपचा नाही तुमच्या मतदारसंघाचा विचार केला तर माहिती अजूनही संभ्रम आहे त्यांना उमेदवार मिळत नाही कदाचित ती जागा मित्रपक्षाला देण्याच्या तयारीमध्ये दे आहे। ते आहेत कसं बघतात भाजप धावा करतो भाजप दावा करतो नाही मी ठरवलेला मी म्हणजे आम्ही ठरवलेलं आघाडीच्या मंडळीने काय कोणाला निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये नाचायचं त्यांनी नाचं आता शिमगा येतो आमच्या कोकणामध्ये शिमगा खूप मोठा असतो त्यामुळे ज्यांना नाचायचं त्यांनी नाचा अडीच लाखाच्या फरकाने त्यांना आपटायचं आहे एक ग्रही धरून त्यांनी नाचायलाही यावं शिंदे गटाला आणि अजित पवार गटाला ज्या पद्धतीनं जागेची चर्चा होत कुठेतरी भाजप सोबत घेऊन त्या पक्ष संपूर्ण माग लागला असं वाटतं नक्कीच भारतीय जनता पक्षाचं आजपर्यंतची कार्यप्रणाली जी पाहिली की वापरा फेकून द्या तशा पद्धतीने गद्दार गटाचं दोन्ही गद्दार गटांचं विसर्जन लवकरच अरबी महासागरामध्ये होईल समाजामध्ये नाराजी आहे लोकसभा संघात बौद्ध समाजाची नाराजी आहे ना ते त्यांचं म्हणणं आहे की महाविकास आघाडीने बौद्ध समाजाचा उमेदवार द्यावा हे नोटाचा निवडायला तयार आहे मला वाटत नाही की या संपूर्ण देशातला किंवा महाराष्ट्रातला बौद्धजन समाज जो आहे त्यांचा विश्वास माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांवर आहे यांचा विश्वास शरद पवार साहेब आणि राहुल गांधी यांच्यावर सुद्धा आहे नोटाचा ते वापर करणार नाही कारण परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान हे सध्याचे भारतीय जनता पक्षाचे एकाधिकारशाही हुकुमशाही चालवणारे पंतप्रधान ज्या पद्धतीने गुंडाळून आहेत तो मोडतोड करून आहेत आणि जर दुर्दैवाने परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या दुर्दैवाने पुनशे एकदा मोदी चारसो पार केला तर पुढचं प्रजासत्ताक दिन साजरा होईल की नाही शंका आहे आणि म्हणून बौद्ध समाज हा जागृत आहे विचारी आहे तो आघाडीच्या उमेदवारानंच मतदान करेल लोकसभा निवडणूक जर बघितली बघा मनोज जरांगे पाटील आणि समस्त मराठा समाजाने आपल्या न्याय हक्कासाठी सुरू केलेलं मराठा आंदोलन हे सध्याच्या शिंदे सरकारने शिशात घालायचा प्रयत्न केला होता गुंडाळायचा प्रयत्न केला होता जरांगे पाटीलना फसवण्याचा प्रयत्न केला होता परंतु जरांगे पाटील सुद्धा वेळीच सावध झाले संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज सावध झालेला आहे ओबीसी समाजाला पण कळून चुकलेला आहे त्यामुळे आपल्या मराठा समाजाचे मारे आरक्षणाचे मारेकरी कोण असतील तर ते शिंदे आणि फडणवीस आहेत हे आता मराठा समाजाला माहिती पडलेलं आहे धन्यवाद